नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची या तीन सूची आपण बघितल्या. आपण हे पण बघितलं की नॉर्मली केंद्र सूचीमधल्या विषयांवर केंद्र सरकार कायदे करतं आणि राज्य सूचीमधल्या विषयांवर राज्य सरकार कायदे करतं. पण काही परिस्थिती अशा असतात की ज्यामध्ये केंद्र सरकार हे राज्य सूचीतल्या विषयावर कायदे करू शकतं आणि हे साधारणतः असामान्य परिस्थितीमध्येच केलं जातं. आणि अशा असामान्य परिस्थिती किती, तर साधारणतः राज्यघटनेचा जर आपण अभ्यास केला तर अशा पाच असामान्य परिस्थिती आपल्याला आढळून येतात. पाच, ओके. त्या पाच असामान्य परिस्थिती कोणत्या ते आपल्याला आता बघायचं आहे. पहिली असामान्य परिस्थिती म्हणजे राज्यसभेचा ठराव. ओके, राज्यसभेचा ठराव. आणि हे कशामध्ये दिलेलं आहे? हे दिलेलं आहे आर्टिकल दोनशे एकोणपन्नास. ओके, घटनेचं कलम दोनशे एकोणपन्नास. याच्यामध्ये काय दिलंय नेमकं? राज्यसूचीतल्या विषयावर किंवा जीएसटी म्हणजे वस्तू व सेवा कर. आता दोन गोष्टी लक्षात ठेवायचा. इन जनरल राज्यसूचीतल्या एखाद्या विषयावर किंवा जीएसटीशी संबंधित एखाद्या विषयावर जर केंद्र सरकारने कायदे करणं हे राष्ट्रीय हितासाठी म्हणजे नॅशनल इंटरेस्ट, राष्ट्रीय हित म्हणजे नॅशनल इंटरेस्ट, जर के राज्यसूचीतल्या एखाद्या विषयावर किंवा जीएसटीवर केंद्र सरकारने एखादा कायदा करणं हे राष्ट्रीय हितासाठी म्हणजेच नॅशनल इंटरेस्टसाठी आवश्यक आहे असं जर असा जर ठराव राज्यसभेने मंजूर केला तर केंद्र सरकार हे त्या राज्यसूचीतल्या विषयावर किंवा जीएसटीच्या संबंधित विषयावर कायदे करू शकतं, जरी तो विषय राज्यातल्या अखत्यारीतला असला तरी सुद्धा. Okay, right. आता ठराव मंजूर करणे कोणत्या पद्धतीने आपल्याला, आपण याच्या आधी बघितलेलं आहे की आपल्या राज्यघटनेमध्ये वेगवेगळे ठराव मंजुरीसाठी वेगवेगळ्या कंडिशन्स आहेत. काही ठिकाणी ठराव हा विशेष बहुमताने म्हणजे स्पेशल मेजॉरिटीने मंजूर करावा लागतो. काही ठिकाणी साधं बहुमत म्हणजे काय की नॉर्मल मेजॉरिटी किंवा सिंपल मेजॉरिटी याच्याने मंजूर करावा लागतो. तर हा जो ठराव आहे हा उपस्थित असलेल्या व मतदान करणाऱ्या दोन तृतीयांश सदस्यांचा पाठिंबा असलेला ठराव असला पाहिजे. म्हणजे अशा ठरावाला उपस्थित असलेल्या कोणत्या सभागृहाच्या, अर्थात राज्यसभेच्या, राज्यसभेच्या उपस्थित असलेल्या आणि मतदान केलेल्या मतदान करणाऱ्या दोन तृतीयांश सदस्यांनी याला पाठिंबा दिला पाहिजे आणि असा ठराव जर मंजूर झाला तर मग केंद्र सरकारला राज्यसूचीतल्या विषयावर किंवा जीएसटीवर कायदा करता येईल. मात्र असा ठराव फक्त एक वर्षासाठी लागू राहतो. म्हणजे आज जर ठराव केला राज्यसभेने तर तो आजपासून एक वर्षापर्यंत लागू राहील. म्हणजे एक वर्षापर्यंत केंद्र सरकार त्या विषयावर, राज्याच्या विषयावर कायदा करू शकेल. एका वर्षानंतर तो लॅप्स होईल. पण एका वर्षापूर्वी म्हणजे जो एक वर्षाचा कालावधी आहे हा एक वर्षाचा कालावधी संपण्याच्या आधी पुन्हा राज्यसभेने ठराव केला तर तो अजून एक वर्षासाठी लांबवता येईल. म्हणजे अजून एक वर्षासाठी केंद्र सरकारला कायदे करता येईल. आणि अशा पद्धतीने या ठरावाचं एकेका वर्षाने नूतनीकरण कितीही वेळा केलं जाऊ शकतं. This is very important. म्हणजे एका वेळी एकच वर्ष, पण असं कितीदा एक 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 कितीदा करावं याला काहीही मर्यादा नाही. ओके, म्हणजे कितीही वेळा नूतनीकरण करता येऊ शकतं. आणि समजा एक समजा चार वेळा नूतनीकरण केलं होतं आणि चौथ्या वेळा जो एक वर्षाचा कालावधी आहे, म्हणजे मी एक्झाम्पल घेतोय हा, पहिल्या वेळचा एक वर्षाचा कालावधी पण असू शकतो, दुसऱ्या वेळच्या एक वर्षाचा कालावधी पण असू शकतो. जेव्हा हा एक वर्षाचा कालावधी संपतो त्याच्या आधी जर पुन्हा एक वर्षासाठी या ठरावाचं नूतनीकरण केलं गेलं नाही तर त्याच्यानंतर फक्त सहा महिन्यापर्यंत हा ठराव अस्तित्वात राहील. म्हणजे समजा असं आपण असं आपण समजू की समजा दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नूतनीकरण केलं गेलं, ओके, आणि त्याला एक्सटेंड करण्यात आला दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत. ओके, आता दोन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पूर्वी जर पुन्हा एक वर्ष त्याचं नूतनीकरण केलं गेलं नाही तर या दोन एप्रिल पासून फक्त सहा महिन्यापर्यंत हे अस्तित्वात राहील आणि त्याच्यानंतर हे लॅप्स होईल. म्हणजे या तारखेपासून सहा महिन्यानंतर केंद्र सरकारला राज्य सूचीमधल्या एखाद्या विषयावर किंवा जीएसटीच्या विषयावर कायदा करता येणार नाही, कारण त्याची मुदत संपली आणि मुदत संपल्यानंतर सहा महिन्याचा कालावधी सुद्धा संपला. ओके, आता एक गोष्ट याच्यामध्ये फार महत्वाची आहे आणि जी लक्षात ठेवायची ती कोणती? अशा पद्धतीने संसदेला अधिकार दिल्यानंतर सुद्धा राज्य सरकारचा त्याच विषयावर कायदा करण्याचा अधिकार संपुष्टात येत नाही. याचा अर्थ असा की समजा असं आपण समजूयात की पोलीस, कायदा सुव्यवस्था हा राज्य सरकारचा विषय आहे आणि केंद्र सरकारने सॉरी राज्यसभेने ठराव पास केला की याच्यावर राष्ट्रीय हितासाठी केंद्र सरकारने कायदा करणं गरजेचं आहे, जरी तो विषय राज्याच्या अखत्यारीतला असला तरी सुद्धा. आणि त्यानुसार केंद्र सरकारने कायदा केला. पण याचा अर्थ असा नाही की आता राज्य सरकार त्याच्यावर कायदा करूच शकणार नाही, असं नाही. राज्य सरकार तरीही कायदा करू शकतं त्या विषयावर, मात्र जर राज्य सरकारचा कायदा आणि संसदेचा कायदा याच्यामध्ये विसंगतली विसंगती असली तर संसदेचा कायदा हा वरचढ ठरेल. पण एक लक्षात ठेवायचं की अशा पद्धतीने संसदेने राज्याच्या विषयावर कायदा करण्याचा अधिकार जरी या कलमानुसार आपल्याकडे घेतला तरी सुद्धा राज्य सरकारचा अधिकार संपुष्टात येत नाही. राज्य सरकार सुद्धा कायदा करू शकतं, फक्त दोघांमध्ये जर विसंगती निर्माण झाली दोन्ही कायद्यांमध्ये तर मग केंद्र सरकारचा कायदा तेवढ्यापुरता वरचढ ठरेल. Okay, right. आता पाच पैकी दुसरी सिच्युएशन, दुसरी परिस्थिती कोणती, असामान्य परिस्थिती, ती म्हणजे राष्ट्रीय आणीबाणीची परिस्थिती. हे दिलेलं आहे कलम क्रमांक दोनशे पन्नास मध्ये. आता एक लक्षात घ्या की राष्ट्रीय आणीबाणी आणीबाणी म्हणजेच काय, प्रोक्लेमेशन ऑफ इमर्जन्सी. हे कशात दिलेलं आहे, कलम तीनशे बावन्न मध्ये दिलेलं आहे. पण त्या तीनशे बावन्न कलमामध्ये जर राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली गेली तर कायदा करण्याच्या बाबतीत केंद्र सरकारच्या अधिकारांमध्ये काय वाढ होईल हे दिलेलं आहे कलम दोनशे पन्नास मध्ये. ओके, सो कलम तीनशे बावन्न नुसार जर राष्ट्रीय आणीबाणी लागू झालेली असेल तर संसद राज्य सूचीतील विषयावर किंवा जीएसटी म्हणजेच वस्तू व सेवा कर या विषयाशी संबंधित कायदा करू शकतं. ओके, राष्ट्रीय आणीबाणी लागली असेल तर. आणि आणीबाणीचा कालावधी संपल्यापासून सहा महिने असा कायदा अस्तित्वात राहील, त्याच्यानंतर तो आपोआप निरसित होतो, म्हणजे लॅप्स होतो. म्हणजे आणीबाणी लागली तर केंद्र सरकार हे राज्य सरकारमधल्या सूचीवर किंवा जीएसटीवर कायदा करू शकेल. समजा तसा कायदा खरोखर केला केंद्र सरकारने, त्यानंतर मग समजा जी आणीबाणी मूळ लागलेली होती ती समजा संपली तर ती संपल्यापासून सहा महिन्यापर्यंतच हा कायदा लागू राहील, त्याच्यानंतर लागू राहणार नाही. नाहीतर काय होईल की अमुक एक कायदा करायचा आहे राज्याच्या सूचीवर म्हणून तात्पुरती केंद्र सरकार आणीबाणी लावून टाकेल, मग तो कायदा केला, नंतर आणीबाणी मागे घेऊन घेतली आणि हा कायदा चालूच राहिला. तसं होऊ नये म्हणून ही सुरक्षेची बाब आहे, सेफगार्ड आहे की आणीबाणी संपल्यानंतर सहा महिन्यापर्यंतच असा कायदा अस्तित्वात राहील, त्यानंतर तो आपोआप निरसित म्हणजे लॅप्स होईल. ओके, आता पुन्हा एक महत्वाची गोष्ट की या परिस्थितीमध्ये सुद्धा राज्याचा राज्यसूचीतील विषयावर कायदा करण्याचा अधिकार अबाधित राहतो. म्हणजे या काळात सुद्धा राज्य सरकार हे असं नाही की ज्या विषयावर केंद्र सरकारने आता कायदे करायला घेतलं या कलमानुसार त्या विषयावर आता राज्य कायदा कायदा करूच शकणार नाही असं नाही. राज्य राज्याचा अबाधित राहतो कायदा करण्याचा अधिकार. मात्र पुन्हा तेच की जर राज्याचा कायदा आणि केंद्राचा कायदा याच्यामध्ये विसंगती निर्माण झाली तर केंद्राचा कायदा हा वरचढ ठरेल. Okay, right. आता तिसरी असामान्य परिस्थिती ती म्हणजे राज्यांनी विनंती केली तर, हे आहे कलम दोनशे बावन्न मध्ये. ओके, बघा पहिली असामान्य परिस्थिती होती राज्यसभेचा ठराव दोनशे एकोणपन्नास, दुसरी असामान्य परिस्थिती आणीबाणीशी संबंधित दोनशे पन्नास, तिसरी असामान्य परिस्थिती राज्यांच्या संमतीने विनंती केल्यास दोनशे बावन्न मध्ये, कलम दोनशे बावन्न मध्ये काय आहे, दोन किंवा अधिक राज्यांच्या विधिमंडळांनी, इथे दोन आकडा लक्षात ठेवायचा, मिनिमम दोन, म्हणजे नुसतं एक नाही, एक राज्याने विनंती केली तर होणार नाही, एकापेक्षा जास्त म्हणजे दोन किंवा दोन पेक्षा जास्त राज्यांनी जर विनंती केली की एखाद्या राज्यसूचीतल्या विषयावर संसदेने कायदा करायला हवा किंवा करावा अशी विनंती करणारा ठराव कोणी पास केला, दोन किंवा दोन पेक्षा जास्त राज्यांच्या विधिमंडळांनी. ओके, जर असा ठराव पास केला तर संसद त्या विषयावर त्या राज्यांसाठी कायदा करू शकते. एक लक्षात घ्या की समजा दोन राज्यांनी अशी विनंती केली तर त्या दोन राज्यांसाठीच संसद हा कायदा करेल. तीन राज्यांनी विनंती केली तर त्या तीन राज्यांसाठीच संसद असा कायदा करेल. Okay, right. आणि हा कायदा फक्त त्याच राज्यांना लागू राहतो. मात्र समजा असं झालं की दोन राज्यांनी विनंती केली होती, त्या विनंतीनुसार त्या दोन राज्यांना लागू असणारा एखादा कायदा जो राज्यसूचीतल्या विषयावर आहे तो कायदा संसदेने केला आणि त्यानंतर एखाद्या त्या त्या ज्या ते जी राज्य होती ज्यांनी विनंती केली होती ती विनंती केलेली राज्य सोडून दुसऱ्या एखाद्या राज्याने किंवा इतर राज्यांनी म्हणजे त्यांच्या विधिमंडळांनी ठराव केला की त्या ज्या राज्यांसाठी संसदेने कायदा केलेला आहे राज्यसूचीतल्या विषयावर तो कायदा आमच्या राज्यांनाही लागू करावा असा ठराव जर इतर रा- एखाद्या राज्याने किंवा इतर काही राज्यांनी केला तर त्या राज्यांना सुद्धा तो कायदा लागू करता येऊ शकेल.
Okay, right. उदाहरणार्थ बघा, संसदेला शेत जमिनीवर इस्टेट ड्युटी लावण्याचा अधिकार आहे. ओके, इस्टेट ड्युटी शेत जमिनीवर म्हणजे ॲग्रिकल्चर लँडवर इस्टेट ड्युटी लावण्याचा अधिकार आहे, सॉरी अधिकार नाही. ओके, शेत जमिनीवर इस्टेट ड्युटी लावण्याचा अधिकार संसदेला नाही, पण काही राज्यांनी त्यांच्या विधिमंडळात ठराव पास केला की केंद्र सरकारने शेत जमिनीवर इस्टेट ड्युटी लावण्याचा कायदा करावा आमच्या राज्यांना, आमच्या राज्यांसाठी, आणि म्हणून संसदेने इस्टेट ड्युटी ऍक्ट एकोणीसशे त्रेपन्न हा पास केला आणि त्याच्यामध्ये या सॉरी या कायद्यामध्ये त्या राज्यांमधल्या शेत जमिनींचा समावेश केला. ओके, कारण त्या राज्यांनी विनंती केली म्हणून, म्हणजे त्या राज्यांच्या विधिमंडळांनी विनंती केली म्हणून. ओके, सो अशा पद्धतीने राज्यांनी विनंती केलं केली तर संसद राज्यसूचीतल्या विषयांवर कायदे करू शकते. मात्र नंतरच्या काळात हा कायदा रद्द करण्यात आला. एनिवे, म्हणजे तो नंतर लॅप्सच झाला किंवा तो निरसित करण्यात आला, रद्द करण्यात आला, रिपिल्ड, बेसिकली रिपिल्ड हा शब्द आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात महत्वाची घ्या, ती म्हणजे की असा कायदा संसदेने केल्यानंतर तो कायदा रद्द करण्याचा किंवा त्यात दुरुस्ती करण्याचा अधिकार त्या राज्यांच्या विधिमंडळांना उरत नाही. This is very important. की बाबा मी समजा एक राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि माझ्या राज्यातल्या विधिमंडळामध्ये ठराव पास करून मी केंद्राला विनंती केली आणि अजून एका राज्याने किंवा दोन तीन राज्यांनी केली, दोनपेक्षा जास्त राज्यांनी, आणि आपला जो अदरवाईज आपला अधिकार आहे, राज्यसूचीतला विषय आहे, त्याच्यावर कायदा करण्याचा अधिकार आहे, पण आपल्याला वाटलं म्हणून आपण केंद्र सरकारला सांगितलं की याच्यावर तुम्ही कायदा करा. एकदाचा तो अधिकार दिला आणि त्यानुसार संसदेने कायदा केला तर तो कायदा रद्द करण्याचा किंवा त्या कायद्यामध्ये इव्हन दुरुस्ती करण्याचा अधिकार त्या राज्यांना उरत नाही. ओके, म्हणजे काय, त्या बाबतीत राज्यांचा त्या विषयावर कायदे करण्याचा अधिकार नष्ट होतो. हा विरोधाभास आहे आधीच्या दोन परिस्थितींच्या तुलनेने. ओके, राईट. मात्र एनिवे ते पुढे बघू. आता या पद्धतीने केले गेलेले कोणते कायदे आहेत? एक म्हणजे पुरस्कार प्रतियोगिता अधिनियम, इंग्लिशमध्ये याचं नाव होतं Prize Competitions Act forty two of nineteen fifty five, म्हणजे राज्यांनी विनंती केली त्याच्यावरनं केला गेला. वन्यजीव संरक्षण अधिनियम the Wild Life Protection Act एकोणीसशे बहात्तर, पाणी प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम म्हणजे the Water Prevention and Control of Pollution Act एकोणीसशे चौऱ्याहत्तर, नागरी जमीन कमाल मर्यादा आणि नियमन कायदा म्हणजे Urban Land Ceiling and Regulation Act एकोणीसशे शहात्तर, मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा म्हणजे Transplantation of Human Organs and Tissues Act nineteen ninety four. Okay, हे असे काही कायदे आहेत की जे दोन किंवा अधिक राज्यांच्या विधिमंडळांनी विनंती केल्यानुसार त्या राज्यांसाठी करण्यात आले. ओके, राईट. पुढचा आता चौथी असामान्य परिस्थिती ती म्हणजे आंतरराष्ट्रीय करारांच्या अंमलबजावणीसाठी. हे आहे कलम दोनशे त्रेपन्न मध्ये. आपण बघितलं पहिली असामान्य परिस्थिती कलम दोनशे एकोणपन्नास, दुसरी दोनशे पन्नास, तिसरी दोनशे बावन्न, चौथी दोनशे त्रेपन्न. ही आंतरराष्ट्रीय करार, संधी, तह इत्यादी, इंग्लिशमध्ये यांना म्हणतात ट्रिटी, ॲग्रीमेंट ऑर कन्व्हेन्शन. यांची भारतात अंमलबजावणी करण्यासाठी जर राज्यसूचीतल्या एखाद्या विषयावर कायदा करणं गरजेचं असेल तर या कलमानुसार संसद असे कायदे करू शकते. त्याच्यासाठी कुठल्याही राज्याच्या कन्सेंटची म्हणजे संमतीची, परवानगीची वगैरे कुठलीही गरज नाही. कारण बरेच असे अशा गोष्टी असतात, असे करार असतात, तह असतात, ते बायलॅटरल म्हणजे द्विपक्षीय असू शकतात दोन देशांमधले, मल्टीलॅटरल म्हणजे अनेक देशांमधले असू शकतात वगैरे वगैरे. आणि त्या करारांवर आंतरराष्ट्रीय राजकारणाचा भाग म्हणून, आंतरराष्ट्रीय इकॉनॉमीचा भाग म्हणून, आंतरराष्ट्रीय कूटनीतीचा भाग म्हणून आणि काही वेळा जनरल मानवजातीच्या कल्याणाचा भाग म्हणून अशा करारांवर सह्या कराव्या लागतात किंवा स्वेच्छेने केल्या जातात. त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी जर एखाद्या राज्यसूचीतल्या विषयावर कायदा करणं गरजेचं असेल तर तिथे केंद्राला अधिकार आहेत, ते करतील. Okay, right. या तरतुदीनुसार करण्यात आलेले काही कायदे: संयुक्त राष्ट्र विशेषाधिकार आणि उन्मुक्ती कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस, जिनिव्हा करार कायदा एकोणीसशे साठ, अपहरण विरोधी कायदा एकोणीसशे ब्याऐंशी, ट्रिप्स बौद्धिक अधिकार व पर्यावरण संबंधी करार वगैरे. आता पाचवी असामान्य परिस्थिती ही कोणती? राज्यातील राष्ट्रपती राजवट, हे आहे कलम तीनशे छप्पन सत्तावन्न. आता बघा, बाकीचे ज्या असामान्य परिस्थिती होत्या त्याच्यामध्ये वेगळी वेगळी कलम होती, दोनशे एकोणपन्नास, पन्नास, बावन्न, त्रेपन्न, दोनशे दोनशे पन्नास, दोनशे बावन्न, दोनशे त्रेपन्न. हे राष्ट्रपती राजवटीशी संबंधित असं वेगळं काही कलम दिलेलं नाही. राष्ट्रपती राजवटीचेच जी कलमं आहेत कलम तीनशे छप्पन्न, तीनशे सत्तावन्न याच्यामध्येच दिलेलं आहे. काय दिलेलं आहे की जर एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली गेली असेल तर संसद राज्यसूचीतल्या कोणत्याही विषयावर त्या राज्यासाठी कायदे करू शकते.
म्हणजे समजा महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू केलेली असेल तर त्या राष्ट्रपती राजवटीच्या दरम्यान केंद्र सरकार तिथे महाराष्ट्र राज्यासाठी कायदे करू शकतं, जरी तो विषय राज्यसूचीतला असेल तरी. किंबहुना आपण या ज्या असामान्य परिस्थिती परिस्थितींची चर्चा करतो आहे तीच मुळात चर्चा कशाशी संबंधित आहे की राज्यसूचीतल्या विषयावर कायदे करण्याशी संबंधित या असामान्य परिस्थिती आहेत. Okay, right. कारण काय मुळात राष्ट्रपती राजवट म्हणजे राष्ट्रपतींची राजवट, म्हणजे राष्ट्रपती त्याचा कारभार का चालवायला लागतात त्या राज्याचा. आता राष्ट्रपतींना स्वतःचे असे काही अधिकार असतात का? नॉर्मली नाही. राष्ट्रपती हे अल्टिमेटली पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांच्यातर्फेच करत असतात. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ हे सत्तेत असतं कारण संसदेमध्ये त्यांचं बहुमत असतं आणि त्याच्यामुळे संसद त्या राज्यसूचीतल्या विषयावर कायदे करू शकतं. ते स्पष्टपणे या कलमांमध्ये दिलेलं आहे की संसद कायदे करू शकेल. ओके, राष्ट्रपती राजवट संपुष्टात आल्यानंतर देखील हा कायदा लागू राहतो, हे एक लक्षात घ्या, हे फार महत्वाचं आहे. बघा, पहिल्या ज्या परिस्थिती होत्या त्याच्यामध्ये काय होतं की नॉर्मली पहिल्या याच्यामध्ये एक वर्षाचा कालावधी संपल्यानंतर जर नूतनीकरण झालं नाही तर सहा महिनेच अस्तित्वात राहत होता. नंतर राष्ट्रीय आणीबाणीमध्ये सुद्धा आणीबाणी संपल्यानंतर सहा महिनेच अस्तित्वात राहत होता. इथे मात्र असं आहे की राष्ट्रपती राजवटीच्या दरम्यान जर राज्यसूचीतल्या विषयावर कायदा केला गेला तर तो राष्ट्रपती राजवट संपल्यानंतर सुद्धा चालू राहील. ओके, कारण प्रत्येक वेळी तो कायदा राज्याचा राज्याच्या हिताचा नसेल असं नाही ना. खरोखर एखाद्या वेळी राष्ट्रपती राजवट आहे आणि काही अर्जंट चांगला कायदा करणं गरजेचं आहे म्हणून संसदेने कायदा केला तर तो कशासाठी कॅन्सल करायचा उगाचच? ओके, सो तो चालू राहील. मात्र राष्ट्रपती राजवट संपल्यानंतर जे सरकार बनलेलं आहे त्या सरकारने ठरवलं तर सरकार तो कायदा रद्द करू शकते किंवा त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या करून दुरुस्त्यांसह लागू राहू देऊ शकते, हे लक्षात घ्या. सो जे राष्ट्रपती राजवटीनंतर जे सरकार अस्तित्वात येईल ते ठरवेल की बाबा चांगला कायदा आहे तर चालू द्या. एखाद्याला वाटेल नाही हा चुकीचा कायदा आहे, केंद्र सरकारने राष्ट्रपती राजवटीचं बहाणा करून हा चुकीचा कायदा आमच्यावर लादला होता, तर तो रद्दबातल करू शकतं राज्याचं विधिमंडळ. ओके, किंवा बाबा हा ओव्हरऑल कायदा चांगला आहे, फक्त याच्यातल्या या दोन तीन गोष्टी जरा चेंज करणं गरजेचं आहे, तर तेवढ्या दुरुस्त्या करून तो दुरुस्त्यांसह कायदा चालू ठेवू शकेल या पद्धतीने. राईट. सो अशा पद्धतीने या पाच असामान्य परिस्थिती आहेत की ज्याच्यामध्ये राज्यसूचीतल्या एखाद्या विषयावर किंवा जी एस टी म्हणजे वस्तू व सेवा कर याच्याशी संबंधित कायदे केंद्र सरकार त्याचा प्रत्यक्षात अधिकार नसताना सुद्धा करू शकते. राईट. याच्यानंतर आता आपण राज्यपालांच्या मार्फत कशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींचं नियमन होऊ शकतं या वैधानिक विषयांच्या बाबतीत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू. Right, thank you very much.